नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. पंडित शिवकुमार 124 या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं तर आपण दर मंगळवारी भेटतोय आणि विचारा प्रश्न लाईव्ह, कुंडली आणि वास्तुशास्त्र हाच आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पंडित शिवकुमारश्री स्वतः स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
पंडित शिवकुमारश्री हे ज्योतिर्विद आणि वास्तुशास्त्र आहेत. त्यांचा आपण परिचय पाहूया.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशकं म्हणजेच 24 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमारश्री हे 12 ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
आणि सरांचा नुकताच आपण परिचय पाहिला. आपण जर पाहिलं तर बराच दांडगा अनुभव, बऱ्याच वर्षांचा सरांना अनुभव आहे. तुम्हाला सुद्धा कुंडली आणि वास्तुशास्त्र या संदर्भात काहीही प्रश्न असतील, कोणत्याही शंका असतील, आपल्या स्क्रीनवर डिस्प्लेवर जो खाली नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही फोन करू शकता आणि सर तुमच्या समस्या सगळ्या सोडवणार आहेत. सर आपण प्रश्नांना सुरुवात करूया.
येस,
तुम्ही जर लग्नाच्या पत्रिका अनेक कित्येक आता डोळ्यांखालून गेल्याच असतील, तर जेव्हा लग्नाच्या पत्रिका असतात, अनेक पत्रिका घटस्फोटाचा पत्रिकांमध्ये योग असतो, तरी सुद्धा घटस्फोट का नाही होत?
बरोबर. येस. आता माझ्या मागच्या आठवड्यातच माझ्याकडे जवळजवळ 10 ते 12 असे आईवडील आले होते. 10 ते 12 असे दाम्पत्य आले होते. त्यांच्या मुलामुलींचं लग्न 36 गुण जुळूनसुद्धा, एक नाडी दोष, मृत्यू षडाष्टक काही नसतानासुद्धा आज मुलगी घरी आहे, डायव्होर्स चालू आहे, मुलगा मारहाण करतो, मुलगी सासूला त्रास देते, वेगवेगळ्या कारणामुळे डायव्होर्सचे प्रकरणं चालू होती. हे 36 गुण जुळूनसुद्धा. तर गुणमिलनाचा लग्नाशी काहीही संबंध नाही. हे सारखं मी छाती ठोकपणे सगळ्यांना सांगत असतो. हे 2013-12 मी TV चॅनलला सांगतोय.
अच्छा,
मुद्दा यामध्ये आहे असा की अनेक वेळेला घटस्फोटाची पत्रिका आहे तरी घटस्फोट लवकर होत नाही, कारण एखाद्याची पत्रिका ही विवाहाच्या दृष्टिकोनातून फक्त 40% चांगली आहे, 60% निगेटिव्ह असेल, आणि समोरच्या व्यक्तीची पत्रिका विवाहाच्या दृष्टिकोनातून तर 80 ते 90% चांगली असेल. तर जर चांगली पत्रिका असलेला माणूस वाईट पत्रिका असलेल्या माणसामुळे सफर होतो आणि जर द्वंद्वयुद्ध चालत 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 राहतं, मात्र ते पुढं कंटिन्यू होतं. म्हणजे तुम्हाला इंग्लिशमध्ये 10 मार्क पडले आणि गणितामध्ये 99 मार्क पडले तर क्युम्युलेटिव्ह डिवाइड बाय 2 केलं तर आपल्याला 60-70% मार्क पडले, कसं गाडी चालू राहते तसा हा प्रकार होतो. म्हणून पत्रिका बघताना बघायला पाहिजे की तुम्ही ज्या माणसाशी लग्न करताय त्या माणसाचं बाशिंगबळ वैवाहिक जीवन हे 70-80% वर चांगलं आहे की नाही, मगच तुमचं पुढचं जीवन यशस्वी होऊ शकतं. आणि हे 70-80% तुम्हाला स्वतःच्या अनुभवाने, स्वतःच्या बुद्धीने आणि एक्सपिरियन्सनी सांगू शकतो. कुठलंही याला गुण मिलनाचं कोष्टक बिष्टक काही लागू पडत नाही.
निश्चित. मी सर पुन्हा प्रश्नांकडे येते, मात्र आपल्याला फोन यायला चालू झालाय. नवी मुंबईमधून केवल पाटील आपल्यासोबत आहेत.
ओके,
केवलजी, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हो, येतोय मॅडम आवाज.
हा, बोला बोला.
बोला.
सर, माझी जन्मतारीख आहे 15/10/2000, सकाळी 8:27, नवीन पनवेल.
एक मिनटं. 15
15/10/2000, 15/10/2000, सकाळी 8:27,
2 टाईम. हां,
नवीन पनवेल. सकाळी 8:27, नवीन पनवेल.
काय करता तुम्ही?
सर, माझा डिप्लोमा आणि डिग्री झालेली आहे मेकॅनिकल इंजिनियरमधून आणि मी एमटेकच्या सेकंड इयरमध्ये आहे आणि मी जॉब ट्राय करतो मेकॅनिकल डिझाईन इंजिनियर किंवा कॅड इंजिनियर या पोझिशनसाठी, पण यश मिळत नाही. इंटरव्ह्यू दिले 2-3, पण यश मिळत नाही.
ओके,
एक नोकरी कधी लागेल वर नोकरीचं भविष्य कसं असेल, म्हणजे याबद्दल विचारायचं होतं.
एक मिनटं.
हां, गुड, चांगली गोष्ट आहे. मिथुन रास आहे. जॉबच्या दृष्टिकोनातून पत्रिका आउट ऑफ इंडिया, बाहेरच्या देशामध्ये तुमची प्रगती होणार, तिकडंच जाणार जॉबसाठी, अशी पत्रिका तयार होते, नंबर 1. नंबर 2, ही व्यवसायासाठी अतिशय उत्तम पत्रिका आहे, तर तुम्हाला फायदा होईल. 4 ते 5 वर्ष जॉब करून नंतर बिझनेस करणार असा अर्थ होतो. तर यामध्ये तुम्हाला पुष्कराज आणि माणिक हे दोन रत्न वापरा. इच्छापूर्ती कुपी माझा वास्तू प्रोडक्ट आहे. तुम्हाला ते इंटरनेट माझ्या वेबसाईटवर गेल्यानंतर, पंडित 124 वेबसाईटला गेल्यानंतर किंवा ऑफिसला फोन करून तुम्ही विचारू शकता. अनेक कंट्री तो वापर करतात जॉब लागण्यासाठी, लग्न ठरण्यासाठी वगैरे. ते कॉपीरायटेड आहे, government of Delhi minister copyright केलेले आहे, पेटंट अप्लाइड आहे. तर ते वापरले त्यांना बरीच कामं होतील. आणि मंगळाचं दान करायचं आहे, मागच्या शोला मंगळाचं दान काय सांगितलेलं आहे, त्या गोष्टी केल्यानंतर विदिन 7 ते 8 महिन्यामध्ये मॅक्स म्हणतो मी, 7 ते 8 महिने पण नाही लागणार, कारण आता मंगळ वक्री आहे की ज्यामुळे फेब्रुवारी एंडपर्यंत काय होणार नाही. मार्च एप्रिलच्या दरम्यानच्या काळामध्ये तुमचं चालू होईल. पण मार्च एप्रिलला जरी जॉब लागला तरी ती दोलायमान अवस्था तुमची अजून ऑगस्टपर्यंत राहणार आणि त्यानंतरच तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की आता माझं कंटिन्यू चालू झालेलं आहे. तर तोपर्यंत दोलायमान अवस्था आहे आणि या फेब्रुवारीपर्यंत नाही, फेब्रुवारीनंतरच जॉब तुम्हाला लागेल. ओके.
निश्चित केवलजी, आणखी तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर सरांची अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकता. सरांचं ऑफिस वाशीलाच आहे, नवी मुंबईला तुम्ही जिथे राहता. धन्यवाद केवलजी. सर, पण प्रश्नाकडे वळतीये. matchmaking च्या ज्या पत्रिका असतात त्याच्यावरून मुलगा किंवा मुलगी चांगली आहे हे कळतं का?
matchmaking वरून नक्की कळतं. समजा तुमचा कोण भाऊ आहे आणि त्याला लग्न करायचं आहे एखाद्या मुलीशी, तर ती मुलगी चांगली आहे की नाही कसं बघणार, हे लक्षात घ्या. माझ्याकडं जेव्हा कोणी पत्रिका बघायला येतं तेव्हा matchmaking चा माझा काही संबंध नसतो. समजा तुमची मुलगी आहे आणि तुम्ही कुठल्या मुलाचं जर माझ्यासाठी matchmaking आणलेलं असेल तर ते प्रिंट होऊन माझ्याकडे आल्यानंतर किती गुणचं पान मी आयुष्यात कधी बघितलेलं नाही आहे. ज्या मुलाबरोबर ही मुलगी लग्न करणार आहे त्या मुलाचं वैवाहिक जीवन पहिलं चांगलं आहे का, प्रॉब्लेम काय होतो, पॅकेज चांगलं आहे का, घर चांगलं आहे का, आईवडील चांगले आहेत का, पैसा आहे का नाही, हे सगळं तुम्ही मुलाकडं बघत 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 बसता आणि मग कुठेतरी साध्या ब्राह्मणाला दाखवून किती गुण जुळले जुळले छत्तीस गुण, लग्न करा, मग नंतर डायव्होर्स होतो. म्हणून तुमचं what is target, तुमचं टार्गेट काय की तुमच्या मुलामुलीचं लग्न यशस्वी करण्यासाठी समोरच्याच्या पत्रिकेमध्ये वैवाहिक जीवन यशस्वी आहे का नाही, that is main. तुमचं बॉटम लाईन क्वेश्चन तो क्लिअर असायला पाहिजे. त्या मुलाचं वैवाहिक जीवन चांगलं पाहिजे, प्रॉस्पेरिटी पाहिजे, संतती चांगली पाहिजे, बायकोवर प्रेम करणारा माणूस पाहिजे, संसारावर प्रेम करणारा माणूस पाहिजे, कुठल्याही टाईपचे व्यसन नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टी बघूनच मी ठरवतो त्या मुलाचं लग्न तुमच्या मुलीशी लावायचं की नाही. वायसे वर्सा समजा तुमचा मुलगा आहे आणि समोरची मुलगी आहे, तर ते मुलीचं वैवाहिक जीवन चांगलं आहे की नाही, रागीट आहे का, एकत्रित कुटुंबात राहील का, म्हणजे प्रॉस्पेरिटी लाईफमध्ये आहे की नाही, चांगली सुंदर संतती तिला होणार आहे की नाही, नवऱ्याला रिस्पेक्ट देणार आहे की नाही, वादविवाद करणार आहे का, भांडण करणार आहे का, तुमच्या घरापासून लांब राहणार आहे की एकत्र राहणार आहे, आउट ऑफ इंडिया जाणार, इथं राहणार आहे, पुढं काय व्यवसायात यश आहे, नोकरी, एनी टाईप ऑफ क्वेश्चन, या सगळ्या गोष्टी मी बघितल्याशिवाय लग्नासाठी यस म्हणतच नाही. मग तुमचे 0 गुण जरी असतील आणि मी जर हे बघून तुम्हाला सांगितलं असेल की या ठिकाणी लग्न करा, तर ते 100% आजपर्यंत सक्सेस झालेलंच आहे आणि ते होतच होतं, कारण इथे एक्सपिरियन्सचा पार्ट आहे. म्हणजे या ठिकाणी किती गुण जुळले वगैरे, मृत्यू शराटक झाला, कोण तर मरेल, हे थोतांड आहे. एक गुण एक नाडी दोष झाला, मुलं होत नाही, हे पण थोतांड आहे. माझ्याकडे व्हिडिओ पण बोलतोय, हे मी आता नाही 10 वर्षापासून बोलतो. आणि कुणाला ऑब्जेक्शन असेल कुठल्या ब्राह्मणाला काही ज्योतिषाला, मला येऊन भेटा, मी त्यांना सगळे उदाहरण दाखवतो TV video सकट. तर हे सर्व या लोकांनी बंद करा आणि जे पत्रिका जी आहे त्याच्यावर प्रेशर देऊन ती चांगली आहे की नाही ती बघून त्याच्याप्रमाणे पुढचं जीवन ठरवा. कारण ऑलरेडी सगळं एकत्रित कुटुंब नाही आहे, इकडे विस्कटलेली अवस्था असते. ते एकत्रित आणण्यासाठी घरातले सगळे एकत्र एकत्र येण्यासाठी पती पत्नी आणि बाकीचा संसारामध्ये त्यांचं जे काय एकत्रितपणा आहे तो अतिशय चांगला असणं गरजेचं आहे.
हो, आणि निश्चित सरांचा हा अनुभव बोलतोय आणि प्रत्येक प्रॅक्टिकल गोष्ट सर आपल्याला सांगतायत. जसं मगाशी मी उल्लेख केला की बराच दांडगा अनुभव आहे सरांचा आणि जी लोकं सरांकडे गेलेली आहेत, कोणत्याही प्रकारची पत्रिका असू दे, सरांनी त्यांच्या समस्या सोडवलेल्या आहेत आणि त्यांना खूप चांगला अनुभव आलेला आहे, एक्सपिरियन्स आलेला आहे. त्यांनी आपली प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. आपण एक दोन व्हिडिओ पाहूयात.
नमस्ते, माझं नाव माधुरी सचिन ठाकरे. मी 2016 मध्ये Pandit शिवकुमार यांच्याकडे आली होती. माझ्या आणि माझ्या हस्बंडचा लव्ह मॅरेज आहे. त्याच्यामध्ये आम्हाला थोडे अडथळा आलेले, ज्याच्यामध्ये मला कडक मंगळ होता आणि त्यांना मंगळ नव्हता. त्याच्यामध्ये लग्न करायचं की नाही करायचं, भरपूर ब्राह्मणांनी आम्हाला असं सूचित केलं, म्हणजे सजेशन दिलं की तुम्ही लग्न करू नका. बट जेव्हा आम्ही शिवकुमार यांच्याकडे आले, Pandit शिवकुमार यांच्याकडे आले, त्यांनी आम्हाला खूप चांगलं गाईड केलं की तुम्ही लग्न करू शकता. कडक मंगळ जरी असला तरी आमच्या कुंडली त्यांनी मॅच वगैरे केल्या, बघितल्या आणि योग्य तो निर्णय आम्हाला त्यांनी दिला. आणि आता आम्ही 2016 मध्येच लग्न झालं आमचं आणि आता आमचं व्यवस्थित म्हणजे लग्नाचं जे काय आहे लाईफ ती व्यवस्थित खूप चांगली आहे. आम्हाला एक छोटा लहान मुलगा पण आहे आणि आता खूप चांगला आहे आमचं. जर कोणाला असं लग्नासाठी किंवा कुठल्याही गोष्टींमध्ये अडथळे असतील, काही समस्या असेल तर तुम्ही Pandit शिवकुमार यांच्याकडे येऊन मार्गदर्शन घेऊ शकता. Thank you.
नमस्कार, मी आलोक राजन जोशी.
नमस्कार, मी शिल्पा आलोक जोशी. असे म्हणतात ना की लग्न म्हणजे फक्त दोन जीवांचंच मिलन नाही, तर दोन कुटुंबांचं एकत्र येणं आहे. आणि आजकालच्या या डिजिटलायझेशनच्या युगामध्ये आणि मेकॅनिकल युगामध्ये ही सगळी प्रोसेस फारच कॉम्प्लिकेटेड झालेली आहे.
आणि या प्रोसेसमध्ये आम्ही स्वतःला खूप लकी समजतो किंवा भाग्यवान समजतो, कारण आम्ही योग्य वेळेस पंडितजींच्या सानिध्यात आलो.
बरोबर आहे. आणि कसं होतं की लोकांनाही खूप कॉम्प्लिकेटेड वाटणारी जी प्रोसेस होती ती आम्हाला त्यामुळेच खूप इझिएस्ट अशी वाटायला लागली.
याचं कारण असे की Pandit आम्ही भेटण्यापूर्वीच पंडितजींनी आमच्या पत्रिकेचे गुणमिलन हे करून दिलं होतं आणि आम्ही एकमेकांकरता योग्य आहोत असा त्यांनी सल्ला दिला होता.
आणि त्यांनी आमची पत्रिका सगळ्या अँगल्सने बघितली होती. म्हणजे फॅमिली कशी आहे, काय आहे, स्वभाव कसे आहेत एकमेकांचे, ते एकमेकांना कितपत अनुरूप आहेत, ते कसे जुळतील. बरं, फक्त नवरा बायकोंचे स्वभाव नाही तर घरातल्या व्यक्तींचे सुद्धा स्वभाव त्यांनी कन्सिडर केले होते की ते कसे असणार आहेत, त्यांचं कसं जुळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास करूनच मग त्यांनी आमची भेट घडवून आणली होती.
आणि मग काय, भेट घडल्यावरती सगळे असे असे भराभरा जुळून आले.
आणि असं म्हणतात ना की लग्न म्हणजे असं की त्याच्या गाठी ज्या असतात त्या स्वर्गात बांधल्या जातात, पण आमच्यासाठी लग्नाच्या गाठींचा दुवा म्हणजे पंडितजी आहेत.
म्हणून याकरता आम्ही दोघंही जण आता आमच्या लग्नाला 8 महिने पूर्ण झालेले आहेत आणि आम्ही दोघं एकमेकांसोबत सुखी आणि आनंदी आहोत.
आणि फक्त आम्ही दोघंच नाही तर आमचं कुटुंबही खूप आनंदात आहे. सगळेजण खूप आनंदात आहोत. माझे आई वडील, सासू सासरे हे सगळेच या नात्याने खूप खुश आहेत. एकमेकांमध्ये सगळ्या दोन्ही कुटुंब खऱ्या अर्थाने एकत्र आले आहेत, जसं पंडितजींनी सांगितलं होतं. आणि मुळात आम्ही दोघंही खूप आनंदी आहोत या सगळ्या याच्यामध्ये.
आम्ही दोघंही खूप आनंदी आहोत या सगळ्या गोष्टी करतात, म्हणून पंडितजींना आम्ही पंडितजींचे आभारी आहोत.
या सगळ्या करताच आम्ही खूप आभारी आहोत आणि आम्ही त्यांचे ऋणी आहोत.
धन्यवाद पंडितजी, धन्यवाद पंडितजी.
धन्यवाद.
आणि सरांनी खूप छान सल्ले दिल्यानंतर, मार्गदर्शन केल्यानंतर त्यांच्या या प्रतिक्रिया आहेत त्यांना खूप चांगला अनुभव आला. सर, आपल्याला बरेच फोन येत आहेत. पुण्यावरून आपल्याला सायलीजींचा फोन येतोय. सायलीजी, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हां, हॅलो.
हां, बोला बोला ताई.
बोला बोला.
नमस्कार सर. मला माझ्या मुलीविषयी विचारायचं होतं. लहान आहे मुलगी माझी, ती पत्रिका बघायची होती.
जन्म
जन्मतारीख आहे 24/6/2021. 6 जून 2021 21.
24/6/2000. कुणाची पत्रिका आहे?
माझ्या मुलीची पत्रिका आहे. ती खूप म्हणजे असं चिडचिड करते, त्रास देते, हट्टी खूप आहे.
21, 24/6/2021. टाईम
टाईम 5:35 सकाळी.
किती?
5:35.
5:35 सकाळी, 35, 35.
5:35 का?
आणि जन्म ठिकाण?
सोलापूर.
सोलापूर. ओके. बघा कसं आहे, असं लहान वयात जरी पत्रिका, अनेक मला लोकं विचारतात की बाबा आम्ही किती वयापासून पत्रिका बघू शकतो, तर 1.25 महिन्यानंतर तुम्ही पत्रिका बघू शकता. बघण्याचा उद्देश काय असतो की आपला पुढचं Future ह्याचं आपल्याला प्लॅन करता येतं. ओके. अतिशय बुद्धिमान, हुशार आहे ही मुलगी जी आहे ते ब्रिलियंट आहे, कलाकार आहे, क्रिएटिव्ह आहे, शिक्षण कमीत कमी पोस्ट ग्रॅज्युएशन होणार आहे, व्यवसायामध्ये यश नाही. ओके. पोटाचे विकार, अन्नपचन क्रियेचे विकार आहेत, नंतर फॅटी लिव्हर होईल. ओके. कान, नाक, घसा, डोळ्याचा त्रास, श्वासाचा घशाचा त्रास होऊ शकतो. वय तुझं कमीत कमी 80 वर्षापेक्षा जास्त वय आहे, काही काळजी करू नका. मंगळ वगैरे ॲब्सोल्युटली काही नाही आहे. क्रिएटिव्ह कलाकार असल्यामुळे कलाक्षेत्रात ती पुढे येईल. मात्र कला फॅशन डिझायनिंग का इंटिरियर डिझायनिंग कुठलाही यामध्ये किंवा डिझाईन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे पण एक डिझाईनचाच पार्ट आहे. म्हणजे पुढचं Future अतिशय उत्तम, शिक्षण अतिशय उत्तम, कलाकार आहे. जरी ते चिडचिड वगैरे करत असेल तर या पत्रिकेत मला क्लिअर दिसतं की इंटेलिजंट आहे, त्यामुळं पुढचा काय मोठा प्रॉब्लेम नाही आहे. आणि फक्त व्यवसायाची पत्रिका नाही, जॉबची पत्रिका आहे. मॅरिटल लाईफमध्ये लग्नानंतर भाग्योदय आहे, तो पण काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे पोटाचा विकार फक्त तेवढं लक्ष द्या, फक्त एवढं, बाकी काय मला मेजर असं काही वाटत नाही. येस.
सायलीजी, तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल तर पुण्यामध्ये तुम्ही राहत आहात, पुण्याला सुद्धा सरांचं ऑफिस आहे, तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन त्यांना भेटू शकताय. धन्यवाद सायलीजी. सर, आणखी एक माझा प्रश्न होता, म्हणजे पंचांगामधलं जे गुणमिलन असतं किंवा त्या पत्रिका असतात किंवा कम्प्युटराइज्ड पत्रिका असतात, पण त्यातील योग्य कोणती समजायची, म्हणजे ती कशी समजते?
बघा, मी आता अनेक वेळा बघतो ना, तुम्ही पण चेक करा पाहिजे तर पंचांगामध्ये तुम्हाला 27.5 गुण दिसतील आणि तुमचं जे कॉम्प्युटर काढतो ना त्यामध्ये 31 गुण दिसतात. म्हणजे जे पंचांगात दिसते ते पण तुमच्या कॉम्प्युटर आहे ह्याच्यामध्ये पण दोघांचं पण ते पण टॅली बरोबर नाही आहे. एक तर ते गुणमेलन हा प्रकार थोतांडच आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण फक्त गुणमेलन हे थोतांडच आहे म्हणतो मी. आणि परत ते IT company आणि हे ते इंजिनियर लोकांना वाटतं की चलो हम देखेंगे कितना गुण मिलता है, आणि ते गुण मिलाव करतात, ते जे काय असेल ब्लॅक व्हाईटमध्ये दिसतं त्यांना, हा इथं गुण मिळाले लग्न करून टाकू, आणि त्याच गुणावर आधारित ही मुलं लग्न करतात आणि मग डायव्हर्स होतो. तर पंचांगातलं गुणमेलन जे आपण का बघतो, कम्प्युटरचं गुणमेलन जे आपल्याला कुठल्याही कुंडलीच्या सॉफ्टवेअर बघायला मिळतं, हे पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनात नाही. मला काय वाटत नाही की त्यामध्ये काय खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक तर दोघांचं काय एकमेकाशी ताळमेळ नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्ही हे जे आध्यात्मिक शास्त्र आहे, वास्तुशास्त्र म्हणा, ज्योतिषशास्त्र टेक्निकल पण आहे, तर जो माणूस स्वतः मी इंजिनियर आहे, रोबोट्समध्ये मी काम केलेलं आहे, जोपर्यंत टेक्निकल परफेक्शन येत नाही आणि 30पेक्षा 35 म्हणा, अप्रॉक्सिमेट 32-35 वर्षाचा मला अनुभव आहे वेगवेगळ्या कंट्रीमधला, तर तो डोळ्यासमोर ठेवूनच मी कॉन्फिडन्सने तुम्हाला बोलतो की हे जे आहे हे दिशाभूल करणाऱ्या गोष्टी असल्यामुळं एक्सपर्ट ओपिनियन करूनच तुम्ही पुढच्या जीवनाचा निर्णय, लग्नासाठीच म्हणत नाही, जॉब केला पाहिजे का बिझनेस केला पाहिजे असं पण आहे ना. आणि लोक आयुष्यभर जॉब करत 40व्या वर्षी वाटतं की बिझनेस केला पाहिजे, मग तेव्हा कळतं की अरे यार व्यवसायात यश आहे, जॉबमध्ये यशच नव्हतं, आजपर्यंत वेळ गेला ना तुमचा. पहिल्यांदाच फायनल करा ना तुम्ही. जसं तुम्ही इंजिनिअरिंगला जायचं का डॉक्टर करायचं काय करता, तुम्ही पहिलंच फायनल करताय, तर तुम्हाला व्यवसायात जायचं आहे पुढं का बिझनेसमध्ये जायचं आहे हे पहिलंच. आता कसं मॅडमने विचारलं की माझ्या मुलीचं भवितव्य काय पुढं, best, that is the best question. असे काही क्वेश्चन बघा, लहान असतानाच प्लॅन करा की आपलं पुढं काय करायला पाहिजे, काय आपल्या क्वालिटीज आहेत, काय आपल्या USPs आहेत, त्याप्रमाणे ग्रोथ करायला चालू केल्यानंतर तुम्हाला रेझिस्टन्स येणार नाही ना, सक्सेस होऊन जाल तुम्ही, पैशाचा कधी कमी पडणार नाही, त्यावर आनंदात राहाल तुम्ही, आनंदात तुमची फॅमिली आनंदात राहील, हे आपलं राष्ट्र आनंदात राहील. म्हणजे या सांगायचा मुद्दा सगळं आयुष्यभर आनंदात राहील. फक्त हे बघताना एक्सपर्ट ओपिनियन बघून त्या बघून मगच बघायचं, कुणाला काय दाखवून काय उपयोग होत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, डॉक्टरकडे आता आपण विचार करतो आम्ही किती एक्सपिरियन्स काय झालं, त्याच प्रकारे हे एक फील्ड असं आहे या ठिकाणी अंधश्रद्धा ठेवून घ्या, हां हां जाऊन बघूया बाबा, दाखवूया कुठं जवळपास आहे दाखवूया, it will not work at all.
Sir, आपल्याला बरेच फोन येत आहेत, मात्र त्यापूर्वी तुम्हाला जर या संदर्भात काही माहिती हवी असेल, स्क्रीनवर डिस्प्ले जे होत आहे सरांचा यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला अनेक व्हिडिओ आणि सरांची माहिती मिळू शकेल. तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊन सुद्धा त्यांना भेटता येणार आहे, तुम्ही फोनसुद्धा करू शकताय. सर, आपल्याला अजून एक फोन येतोय, प्रकाश रहाटे यांचा फोन येतोय. प्रकाशजी, माझा आवाज होतो तुमच्यापर्यंत?
हो, नमस्कार.
बोला
बोला सर, बोला.
हां, मला मुलीविषयी विचारायचं आहे.
बोला.
जन्मतारीख आहे 20/9. हॅलो.
हां, 20/9/2000.
2000.
ओके.
20 20/5, 20/5 रात्री 20/5.
जन्मवेळ किती?
20/5.
8/5.
8/5. ओके. हां, जन्मठिकाण
जन्मठिकाण मुंबई, कुर्ला.
मुंबई. काय करते मुलगी?
मुलगी MSc केलेलं आहे. MSc केलं आहे, MSc.
Okay. Question वृषभ रास आहे.
तिच्या career आणि लग्नाविषयी विचारायचं आहे.
ऐकू येत नाही, थोडंसं स्पष्ट बोलता का?
career आणि लग्नाविषयी बोलायचं.
ओके. career आणि लग्न, लग्नाचा कारक ग्रह शुक्र स्वराशीमध्ये आहे, तूळ राशीमध्ये आहे, त्यामुळं नवरा अतिशय सुंदर छान, त्याबरोबर चांगला क्रिएटिव्ह असलेला, आर्टिस्टिक टच असलेला, मुलीपेक्षा 10 पटीने सुंदर असलेला असा मिळणार, डॅम शुअर, यात काय डाऊट नाही. वैवाहिक जीवनात काही मोठा प्रॉब्लेम ॲब्सोल्यूट नाही. ज्या घरात ही जाणार आहे ते सासू सासरे वगैरे हे पण तिचं पूर्ण मुलीसारखंच ते घरामध्ये वागणूक तिला मिळेल, याबद्दल मला गॅरंटी आहे. वैवाहिक जीवनाचा पाठ संपला. career च्या दृष्टिकोनातून विचार केला तर बुध स्वस्थानामध्ये आहे, म्हणजे जॉबमध्ये पण असलेला काय मेजर प्रॉब्लेम येईल असं ॲब्सोल्युटली काही नाही आहे. फक्त किडनी स्टोनचा त्रास होऊ शकतो आणि संतती होताना पुढं प्रॉब्लेम होऊ शकतो. आता पण PCODचा प्रॉब्लेम आता ऑलरेडी त्या मुलीला असणारच आहे, नो डाऊट. हीटचा त्रास होऊ शकतो, श्वास घ्यायला त्रास होणे, फुफ्फुस जर वीक आहे त्या दृष्टिकोनातून प्राणायाम वगैरे करायला पाहिजे. हे आउट ऑफ इंडियाची पत्रिका आहे का नाही आहे, ही इंडियामध्ये सेटल होणारी पत्रिका आहे. आणि ओव्हरऑल तिचं वैवाहिक जीवन बघा, खूप रेअर पत्रिका बघतो मी, इतकी चांगलं वैवाहिक जीवन या मुलीचं आहे असं बघून मला आनंद वाटतो की ठीक आहे, आज काहीतरी मी चांगलं बघितलं. तर माझं पण ते एक इच्छा असते की जे जे आहे ते चांगलं यावं किंवा लोकांना चांगलं व्हावं. पण तुम्ही ॲज अ वडील म्हणून तुम्हाला प्रेशर असेल, पण मला माझ्या दृष्टिकोनातून असं काही प्रेशर मला वाटत नाही. हे एक लक्षात घ्या, तुमच्या मुलीची पत्रिका इतकी छान पत्रिका आहे, दिसायला पण स्मार्ट आहे मुली, आता काही डाऊट नाही. पण लग्न करताना गडबड करून कुठल्याही व्यक्ती लग्न करू नका, गुण मिलन बघूनच लग्न करू नका. तर बाकीच्या मुलाचं ज्या काही क्वालिटीज आहेत त्या सगळ्या क्वालिटी बघून त्यानंतर ते ब्लेंडिंग होते का मला दाखवा, मी हेच म्हटलं ते लग्न करा, विषय संपला. मी बघितलं की तो काय विषय राहतच नाही.
निश्चित. प्रकाशजी धन्यवाद. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल किंवा शंका असेल तर सरांना तुम्ही फोन करू शकता. सर अगदी शेवटाकडे येते, माझा शेवटचा प्रश्न 1 मिनिटाचा, म्हणजे वास्तुदोषांमुळे लग्न ठरण्यामध्ये अडथळे येतात का, म्हणजे काय?
बघा, वास्तुदोषामुळं पण लग्न ठरण्यात अडथळे येतात, त्याला मी पर्सेंटेज देतो, त्यात काय डाऊट नाही. मुली झोपायची पोझिशन बरोबर नसेल, घराचा एंट्रन्स नैऋत्य कोपऱ्यामध्ये, आग्नेय कोपऱ्यामध्ये असेल, किंवा घरामध्ये टॉयलेट बाथरूम ईशान्य कोपऱ्यात असेल, नैऋत्य कोपऱ्यात असेल, किंवा कट झाला असेल कोपरा, तुमच्या घराच्या खाली अंडरग्राऊंड टँक चुकीच्या ठिकाणी असेल, असे एन नंबर ऑफ प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे एका लग्नाचा प्रॉब्लेम नाही, त्या घरात बरेच प्रॉब्लेम असतात. त्यात इन्क्लुडिंग लग्न जवळ आले की अजून मोठं प्रेशर येऊन फायनान्शियल सिच्युएशन बिकट होऊन लग्नामध्ये अडथळे होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळं तुमचं घर वास्तुशास्त्र असलं तर गॅरंटी सगळ्यांना तुम्हाला फायदा होतो. यासाठी मुंबईचं माझे ऑफिस आहे वाशीला, त्या ठिकाणी माझे असिस्टंट आहे, ते घर माझे असिस्टंट आहे एकच आहे, तो जास्त ठेवलेलं नाही मी, त्याला एक्सपर्ट केले मी, तो घराघरा जाऊन व्हिजिट घेतो, ते मुंबईसाठी. आणि पुण्यासाठी माझा, बाकी महाराष्ट्रासाठी आउट ऑफ इंडिया माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे, तो स्वतः वास्तूचे व्हिजिट घेतो. कोणाला वास्तू व्हिजिट, मी तर फक्त इंडस्ट्रीचं काम करतो, बाकी रेसिडेन्शियल पॉईंट ऑफ व्ह्यू काय असं मुलाचा पण तो अपॉइंटमेंट घेऊन त्या व्हिजिट पण तुम्ही घेऊ शकता आणि तुमचं घर वास्तुशास्त्राप्रमाणे समृद्ध करू शकता. प्लॅन पण तुम्ही पाठवू शकता ऑफिसला, ते कसं चांगलं आहे की नाही ते बघून आम्ही त्या प्लॅनवर वास्तुशास्त्रावर रेमेडीज तुम्हाला आम्ही देऊ शकतो.
निश्चित. तर सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं आपल्याला आणि दर मंगळवारी आणि रविवारी याच टाईमला हा प्रोग्राम असतो. तुम्हाला कोणताही शंका असेल तुम्ही फोन करू शकता सरांना, अपॉइंटमेंटसुद्धा घेऊ शकता. आणि सर तुम्ही इथे आलात आज स्टुडिओमध्ये आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
आणि Pandit शिवकुमार 1 to 4 या विशेष कार्यक्रमात वेळ झाला इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.